विठ्ठल म्हणलं की सोबत येतो बुक्का आणि तो काळा, आणि त्यासोबतच येते माळ, तुळशीची माळ. आता बघा इथं वारकऱ्यांच्या सोयीसाठी त्यांनी माळा आणलेल्या आहेत. तुळशीची माळ आहे, रुद्राक्षाची माळ आहे, काही शंख पण आहेत. खूप लांबून हे विकण्यासाठी आलेले आहेत. छोट्या माळा, मोठ्या माळा अशा विविध प्रकारच्या माळा आहेत. काही पिंडी पण आहेत, काही कासवांच्या पण त्यांनी घेतलेलं आहे. आणि मागे तुम्ही बघितलं तर जे आदिवासी, जे राघोजी, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं स्मृतीस्थळ पण इथं आहे. आणि त्याच्या पलीकडं आमचे कॅमेरामॅन नारायण तुम्हाला दाखवतील, हे पुंडलिकाचं मंदिर आहे. हे तीन मंदिर आहेत की महायोगपीठे तटे भीमरत्या वरम पुंडरीकाय दातु मुनींद्रे समागत्य तिष्ठंत मानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगाष्टकामधला हा कडवं पहिलं श्लोक. तर या पार्श्वभूमीवर ही कथा सांगितली जाते की पांडुरंग आला आणि आईवडिलांची सेवा करीत असताना पुंडलिक त्यांनी त्यांना वीट टाकली की या विटेवर तू इथं थांब, आणि तो तेव्हापासून हा पांडुरंग किंवा विठुराया या पंढरी नगरीत चंद्रभागेच्या तीरी बसलेला आहे बसलेला आहे. आणि त्याच्या दर्शनासाठी आलेले हे महाराष्ट्रातून सगळे आमचे वारकरी बांधव, सगळ्या माता भगिनी तुम्हाला दिसत आहेत. आणि या इकडं लांबून दूरून आलेले हे माऊली, जय हरी माऊली, सगळे माऊली आलेले आहेत. इकडं तरुण माऊली, छोटे माऊली इकडं तुम्ही पाहू शकता. तिकडं तुम्ही आता आला या आले यांना पण टीव्हीला यायचंय माऊलींना.
आमची मुलाखत घ्या ना, आम्ही टीव्हीवर येतो.
कुठून आले माऊली तुम्ही?
आम्ही अकोला जिल्हा.
अकोला जिल्हा, खूप लांबून आले. चालत आले का एस टी बसने आले?
नाही नाही, रेल्वे, इथं रेल्वे ड्रायव्हर आहे मी.
हा, अच्छा अच्छा अच्छा, वा वा, छान. हे अकोला जिल्ह्यातून आलेले आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे भाविक मंडळी, त्यांच्यासोबत त्यांचा मित्रपरिवार पण आहे. त्यांच्यावर कॅमेरा करा तुम्ही, त्यांनाही येऊ द्या. ग्रामवार्ता चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जय हरी माऊली, जय हरी. आणि विनम्रपणे लातूर जिल्ह्यातून आलेले आहेत, किल्लारीचा. जय हरी, जय हरी माऊली.